सत्यनारायणाची पूजा करणारा मनुष्य खेडेगावमध्ये गेला, त्यांनी पूजा आटोपली. उन्हाळ्याचे दिवस होते, आता पहा किती ऊन होते ते. पूजा केलं, शिदा बांधून घेतले. त्यावेळेसला काही वाहनाची सोय नव्हती. शिदा घेऊन निघाले. जंगलाचा रस्ता होता, घनदाट जंगल होतं. जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी होते. त्यात उन्हाळ्याचा दिवस, अंगाला घाम आलेलं, इकडे तिकडे पाहत कधी वाघ येईल का असं पाहत तो पूजेकरी जो आहे तो चालला होता. तेवढ्यात त्याला वाघ दिसलं. त्याला तहानी लागलेली होती. तो पाण्याचा शोध घेत होता आणि वाघ आता त्याच्या वाघ भुकेला होता म्हणून वाघ त्याच्या पाठीमागे लागला. आता हा पूजेकरी पुढं, वाघ माग, पूजेकरी पुढं, वाघ कुठं माग, लागले पळायला. पळत पळत त्यांनी रस्ता सोडून पळाल तर पुढं सुंदर पाण्याची, अगदी गोड पाण्याची विहीर होती, पाणी वरच होतं हो. त्याला पाणी प्यावं असं वाटलं, पण पाण्यामध्ये कसं होतं की त्याच्यामध्ये नागानं फणा काढलं. आता पहा, वाघाला भूक लागली, वाघ कोणाच्या मागे लागले? कोणाच्या? मग माणसाला काय लागलेली आहे? तो पाणी प्यायला गेला तर मध्ये कोण आहे? आता काय करणार? पाण्यात उडी मारता येत नाही, नाग आहे, पाणी पिता येत नाही, पाठीमागे वाघ आहे. असं मोठं झाड होतं, त्यानं झाडावर चढला. झाडावर चढल्यानंतर आग्या मोळ माहित आहे तुम्हाला? माहित आहे ना? आग्या मोळ होतं, ते कुठेतरी फांदी हलली आणि ते माशा उठले, तो जवळ गेला होता त्याच्या. ते सगळे माशा घोंगावत उठले आणि त्याला चावायला लागले. आता हा परेशान झाला. खाली वाघ थांबला होता, पाण्यात कोण होता? नाग होता. आणि वर काय होते? खाली उडी मारावं तर, पाण्यात उडी मारावं तर, आणि तिथं राहावं तर. जीवन असंच आहे, लक्षात असू द्या. किती पळा तुम्ही, किती धावा, तुमच्या मागं अनेक संकट येणार आहेत पुढे चालून, लक्षात असू द्या. मग त्यानं काय केलं पहा, तो सारखा हात हलवत होता, माश्या चावणे म्हणून सारखा हात हलवत होता. तेवढ्यात त्या मधाच्या पोळीला हात लागला आणि सगळं मध फुटलं, त्याच्या अंगावरून व्हायला लागलं. त्याचा अंग चिकट लो झालं, सगळं अंग सगळं. पण पहा, एवढं गोड मध असून त्याला चाटता येत नव्हतं.
संसार आहे. मग एक थेंब हळूच कपाळावरून, नाकावरून खाली आलं, त्यानं पटकन आहा केलं. तेवढ्या संकटाती, तेवढ्या दुःखाती त्याला माहित होतं, खाली उडी मारली तर, पाण्यात उडी मारली तर, वर राहिलं तर, तरी पण त्यानं मधाची काय टेस्ट घेतली, मध चाखलं, मधाचं थेंब, ते मधाचं थेंब तेवढंच आपल्याला सुख देणार आहे. लक्षात असू द्या, किती संकट येऊ द्या, त्या प्रेमानं त्या संकटावर मात करत, वाघाला न भीत, सापाला न भीत, त्या माशानं न भीत, त्या मधाचं तुम्ही आनंद घ्या.